जीव जीवस्य जीवनम. त्यामुळे माणसाने सर्व जीवांचं संरक्षण केले पाहिजे, हे माणसाचे कर्तव्य आहे. सर्व जीवांमध्ये भगवंत पहा संदेश देणारे लक्ष्मण महाराज शेटे यांनी आज निघोजमध्ये हा एक आगळावेगळा कार्यक्रम घेतला. शेटे यांनी आपल्या कुत्र्याला एक घर बनवले आणि त्या उत्साहात त्या घरात पदार्पण केले. मुक्या प्राण्यांविषयी त्यांचे प्रेम पाहून सर्वांच्या हृदयात मुक्या प्राण्यांविषयी एक आदर भावना जागृत केली. कुत्रा, मांजर व पशुपक्षी तसेच वृक्षांवरती प्रेम करत राहा, आपणास काही कमी पडणार नाही, हे त्यांनी दिलेला एक संदेश आहे. उद्घाटन प्रसंगी निघोजगावचे माजी सरपंच ठकराम शेठ लंके, बाबा शेठ पतसंस्थेचे चेअरमन वसंत कवात सर, हरिभक्त परायण थोरात महाराज व भिवा रसाळ, सामाजिक कार्यकर्ते रुपेश ढवण, ठकराम शेटे, बारकू कवात, किसन शेटे, बाबाजी शेटे, अंकुश शेटे, अमृता शेठ रसाळ, दामू शेठ लंके हे उपस्थित होते. पाहूया बातमी विस्तारपणे.
नमस्कार. आज या ठिकाणी मुलिका विद्यालय रस्त्यावरती आदरणीय लक्ष्मण मामा शेटे यांच्या निवासस्थानावरती एक आगळा वेगळा उपक्रम या ठिकाणी त्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी संपन्न होत आहे.
Farm news.
तो संकल्प असा आहे की आपल्या पाळीव कुत्र्यासाठी बंदिस्त असं त्यांनी त्याला निवारा असणारं त्याच्यासाठी एक छोटस घर म्हणावं लागेल आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांना त्या कुत्र्यापासून, छोट्या छोट्या मुलांपासून त्रास होऊ नये, त्यांचा चावा घेऊ नये आणि म्हणून आणि स्वतःच्या कुत्र्यासाठी पण आपल्याला जसं निवारा आपल्यासाठी कसं घर कुटुंबासाठी बनवतो, तसंच एक छोटस घर या ठिकाणी आदरणीय लक्ष्मण मामा शेटे यांनी या ठिकाणी केले. त्या ठिकाणी या ठिकाणी त्यांचा सर्वात प्रथम आभार. पुण्यासारख्या ठिकाणी आणि मुंबईसारख्या ठिकाणी महापालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या ठिकाणी अतिशय मोठ्या मोठ्या गोष्टी घडलेल्या आहेत. छोट्या छोट्या मुलांना कुत्र्यांनी, पिसाळलेले कुत्रे असतील आणि वेगवेगळ्या कुत्र्यांनी चावा घेतल्यामुळं तिथं आपल्या बालकांना मृत्यूशी सामना करावा लागलेला आहे. आणि म्हणून अशा गोष्टीची आगळी वेगळी संकल्पना या लक्ष्मण मामांच्या ध्यानी मनी आली आणि त्यांनी ती साक्षात उतरवली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि प्राणी मित्रावर अशी दया प्रत्येकाने करा, वृक्ष जगवा, प्राणी जगवा, प्राण्यांसाठी संगोपन करा, हा संदेश या माध्यमातून सर्वांच्या मार्गदर्शनाने मिळालेला आहे. या ठिकाणी सर्व आजी माजी मार्गदर्शक सर्वांचं या ठिकाणी स्वागत. लक्ष्मण मामांना दीर्घायुष्य लाभो याच या निमित्ताने शुभेच्छा.
आलेले मित्रमंडळी सगळे माझ्याकडं त्या कुत्र्याच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मला आनंद, अति आनंद झालेला आहे हा. तर मला एक भगवंतानी कृपा दिली, असाच आशीर्वाद दिला आहे. अशी प्राण्याची सेवा कर, मांजराचं पिल्लू पण घरात आहे अजून. तर ही अशी सेवा यांची करायची, ते आसन ते भगवान मला देणार आहे, त्याच्यापासून काय मला कमी होणार नाही, ही माझी समक्ष आहे. हा, बस.